दैनिक सकाळ या वृत्तपत्राचे एकलहरा परिसराचे पत्रकार निलेश बन्सीलाल छाजेड यांचा रविवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास स्वतःचे दुकान बंद करून नेहमीप्रमाणे नाशिक रोड इथं घरी येत असताना एकलहरा रोड जुना जकात नाका इथं रस्त्याच्या मधोमध खोदकाम केलेले असल्यानं छाजेड यांची दुचाकी घसरून त्यांचा अपघात झालाय. तसंच त्यात त्यांचा जागेवरच मृत्यू झालाय. याबाबत संबंधित विभागावर अपघातास कारणीभूत ठरल्यानं सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, नाशिक रोड पोलीस ठाणे यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली. सदर निवेदनावर नाशिक तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार, हरीश बोराडे, मनोज मालपानी, विनोद बेदरकर, अंबादास शिंदे, योगेश मानकर, संतोष भावसार, सुखदेव वारडे, संदीप भवर, शांताराम कापसे, रामकृष्ण रोडे, धनंजय भदने, सुरेखा पगारे, संदीप गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नमस्कार, मी तुषार निलेश छाजेड. परवा रा- परवा रात्री वडील माझे एकलहरावरनं, दुकान आहे आमचं एकलहऱ्यात, तिथून येत असताना, नाशिक रोड येत असताना रस्त्यात एक ॲक्सिडेंट झाला. रस्त्याचं काम चालू असताना तिथं ना काही बोर्ड होता ना काही, काहीच नाही. रस्ता सकाळी खोदलेला खोदलेला होता, तिथं काहीच नाही. ॲक्सिडेंट झाला. आम्हाला त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे.
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.